पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
दोस्ती मंडळाचा शिवलिंग दर्शन देखावा ठरला मिरज येथील गणेश उत्सवाचे प्रमुख आकर्षण. देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची उसळली तोबा गर्दी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की उदगाव वेस माळी गल्लीमध्ये दोस्ती मंडळाने चालू वर्षी केलेला शिवलिंग दर्शन हा सजीव देखावा मिरजेतील गणेश उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरला असून हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांबरोबर लहान थोर आबालवृद्धांची आणि महिलांची प्रचंड गर्दी उसळली आहे. शिवलिंग दर्शन हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्याचे चित्र आहे. दोस्ती मंडळाचे हे एकोणसत्तरावे वर्ष आहे. प्रत्येक वर्षी दोस्ती गणेशोत्सव मंडळामार्फत गणेशोत्सव कालावधीत वैशिष्ट्यपूर्ण देखावे सादर केले जातात. ऐतिहासिक, पौराणिक याबरोबरच विविध ज्वलंत प्रश्नांवर सजीव देखावे सादर केले जातात. चालू वर्षी शिवलिंग दर्शन हा सजीव देखावा सादर करण्यात आला आहे. गुहेमधून प्रवेश करीत शिवलिंग दर्शन घेत असताना जिवंत धबधबा पाहण्याचे तसेच डोंगरावर बर्फवृष्टी होत असल्याचे देखाव्याच्या माध्यमातून साकारण्यात आले आहे. हा देखावा पाहताना गणेश भक्तांना जणू प्रत्यक्षात शिवलिंग दर्शन तसेच गणेश दर्शन व त्याचबरोबर देवांचा देव श्री महादेवाचे दर्शन अनुभवण्याचे भाग्य मिळते. दोस्ती मंडळाने सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांसाठी उपलब्ध केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी मिरज पंचक्रोशीतून गणेश भक्त, नागरिक, लहान थोर व आबालवृद्धांची, महिलांची प्रचंड मोठी गर्दी उसळली असून मोठ्या रांगा लागल्याचे चित्र दिसून येत आहे. चालू वर्षी हा देखावा गणेश उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरला आहे. मंडळाचे अध्यक्ष शुभम कदम यांच्या संकल्पनेतून शिवलिंग दर्शन हा देखावा उभा करण्यात आला असून हा देखावा साकारण्यासाठी दीपक मानकापुरे, सुमित मानकापुरे, भोला बन्सल, विजय तोडकर, परशुराम कुंडले आदी सहकाऱ्यांचे मोठे योगदान लाभले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
वर्षी कामगारांना जे न्याय मिळत असतील, भले ते घरेलू कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, जिवंत देखावा या मंडळींनी केल्यामुळं सर्वसामान्य माणसं, ती शेतमजूर असतील, बांधकाम कामगार असतील, घरेलू कामगार असतील, या सर्व संघटनेचे जागृती म्हणून या मंडळानं एक चांगला उपक्रम राबवलेला होता. आणि प्रत्येक वर्षी जिवंत देखावा करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय, धार्मिक हे देखावे करतात. त्याचबरोबर अन्नदानाचा मोठा मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. कालच या ठिकाणी जवळजवळ साखरेतली खीर म्हणजे सोळा किलो रवा, चाळीस किलो चाळीस लिटर दूध, गहू इत्यादी भाजी भात सर्वसाधारण एक दोन हजार लोक प्रसाद घेतील अशी मंडळातल्या तरुण पोरांनी व्यवस्था केली, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. दोस्ती गणेश उत्सव मंडळ उदगावेस माळीगल्ली मिरज या ठिकाणी चालू वर्षी शिवलिंग दर्शन हा देखावा धबधब्याच्या मार्फत यामार्फत दाखवण्यात येत आहे. सदरचा हा देखावा आमच्या मंडळाचं एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापना झाली. या स्थापनेच्या वेळी आमच्या मंडळाचे काही मर्यादित लोकं होती, म्हणजे अध्यक्ष रामलिंग चुकडे, परशुराम कुंडले, परशुराम मानकाबरे ही मंडळांनी हे मंडळ स्थापन करून सुरुवात केली. सध्या या मंडळामार्फत आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. या मंडळाच्या मार्फत ज्या ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्राच्या किंवा ह्याच्या भारताच्या ज्या घटनेविरोधात म्हणजे पाकिस्तानी हल्ला असो किंवा या तरी या मंडळाच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम राबवून आम्ही कार्य करत असतो. आता चालू वर्षी आमच्या मंडळाला एकोणसत्तर वर्ष झालेले आहेत. या मंडळाचा देखावा दीपक मानकापरे, सुमित मानकापरे, रा राजमाने व भोला बन्सल, त्याच्यानंतर विजय तोडकर व इतर वैभव मानकापरे, शुभम कदम या मंडळाचे आत्ता सध्या असणारे अध्यक्ष, सर्वांनी मिळून हा देखावा चांगल्या प्रकारे सुरुवात केलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी पाहण्यासाठी उपस्थित राहावे, मी या मंडळाच्या वतीनं सर्वांना निमंत्रित करतो.
ओके.